आत्ताच जे मोहन शेठ काही बोलून गेले नाही नाही त्यांच्यावर काही आपण रोष व्यक्त करत नाही, परंतु आम्ही शेळके सर असेल, अशोक नाना घोडके असेल, जानकू शेठ असेल, आम्ही सर्व मंडळी त्या मतदारसंघामध्ये नियोजन करत होतो आणि वेळोवेळी आम्ही तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगत होतो आणि सांगून तुम्ही जे पद्धतीने सांगाल त्या पद्धतीने आपण नियोजन करत होतो आणि अशा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्व इलेक्शन आम्ही पार पाडित होतो किंवा सगळीच मंडळी आम्ही आम्ही सगळे नियोजन करत होतो. आणि मोहन शेटणी असं किंवा बुवा एखादा माणूस जर नियोजन करत असेल आणि जर अशा पद्धतीने जर बोललं तर त्या माणसाला वाईट शंभर टक्के वाटणार किंवा असं कार्यकर्त्यांनी बोलू नये किंवा जो काही विषय असेल तो माऊली शेठ असेल, चेअरमन असेल किंवा महाविकास आघाडीचे जे समन्वयक असेल त्यांच्याशीच चर्चा केली पाहिजे. कोणी कार्यकर्ता असू, आपण जर एकामेकाच्या गळ्यामध्ये हात घालून जर इथून पुढच्या इलेक्शन जर लढलो तरच आपण सक्सेस होऊ. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. तुम्हाला लोकांची म्हणजे लोक तुमच्या पाठीमागं आहेत. आत्ताही म्हणजे शेटणी जे सांगितलं आपण नियोजनाला कमी पडलो, आपण खरोखर घर ते घर जायला पाहिजे होतं. आपण तिथं काय झालं, मुळातच आपल्याला नऊ दहा दिवसच मिळाले, काहीच आपल्या आपल्यामध्येच आपल्याला मेळ नाही राहिला. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, काही झालेलं नाही. आजही आपण शंभर टक्के निवडूनच आलेलो आहे. काय काय झाले हे आपल्याला समजत आहे. दादा तुम्ही निवडून आले जमा आहे तो काही विषयच नाही. पाच आणि सहा हजार म्हणजे काहीच नाही. शंभर टक्के आपण निवडून आलो, काळजी करायचं काही कारण नाही. पण भविष्यातल्या ज्या इलेक्शन असतील आपण सर्वांना एकामेकाच्या एकामेकाने विश्वास घेऊन किंवा काय रोष असेल तो आपण एकामेकाच्या कानात सांगून असा चव्हाट्यावर आणून ते चालणार नाही. भविष्यामध्ये जर आपल्याला पुढे जर जायचं असेल तर. धन्यवाद.
यानंतर सन्माननीय माऊली शेठ खंडागळे यांना.